पैसे निलंबित केलेले त्यांना सुद्धा पुन्हा त्यांना अटकच करावी लागणार आहे त्यांना चौकशीला घेऊन सोडून चालणार नाही त्यांच्याकडे खूप माहिती आहे या संदर्भात आणि तो धरल्याच्या नंतर याचं पण नाव येणार आहे त्यालाही याचा याच्या आरोपी करा रस्ता पुढच्या काळात खरोखर तुम्हाला सांगतो लय झालं आता दोन चार महिने दम धरणार आहे चार्जशीट दाखल झाल्याच्या नंतर ते फ्रेम कराय ये। करता येईल कायद्याची प्रोसिजर म्हणून दोन चार महिने वाट बघू राज्यात आंदोलन उभा राहणारी फडवीस साहेबांनी समजून घ्यायचं तुम्हाला काय करायचं ते करा न्यायासाठी आम्ही आता जाणार या... आम या अगोदर देशमुख कुटुंबाला कुठल्याही आय एसआयटी स्थापन करणं असेल किंवा आरोपीला अटक करणं लावणं या अनुषंगाने अनेक वेळा आंदोलन करायला लावले तर आता एक वर्षानंतरही कृष्ण आंधळे फरार आहे तर नेमका आज काही आंदोलनाची घोषणा करताय अशा पद्धतीने काय चर्चा झाली हो आंदोलनाची घोषणा आम्ही करणार आम्ही सात आठ दिवसात बैठक घ्यायला लागलो मला हे मीडियाच्या बांधव सांगायचं नव्हतं राज्याची बैठक बोलून आम्ही एखाद्या वेळेस वेळ आली नंतर मस्सा ती बैठक बोलवणार आणि तिथून आंदोलनाची घोषणा करणार आहेत कारण जोपर्यंत फडणवीस साहेब पहिले देवेंद्र फडणवीस होत नाहीत तोपर्यंत राज्यात कोणालाच न्याय मिळणार पूर्वीचा देवेंद्र फडणवीस बघण्याची इच्छा महाराष्ट्रातल्या लोकांची की जे आणण्याच्या विरोधात लढत होते आत्ताचे देवेंद्र फडणवीस म्हणजे कुणी चोट्टा आलं दरोडेखोर आला बलात्कारी आला किंवा किती घोटाळे करणारा आला किंवा खुणं करणारा आला तरी ते त्याला शुद्धीकरण करून घेते ते देवेंद्र फणूस महाराष्ट्राला आणि आम्हाला देशमुख या खुनाच्या प्रकरणात नको आहे आम्हाला वाटतं पूर्वीचा देवेंद्र फडणवीस साहेब तयार व्हावा म्हणजे ओर गरीब जनतेला न्याय मिळत आणि त्याला जर <coughs> <आते लगर> पूर्वीचं <पुरुण>। व्हायचं नसेल <coughs> तर थोड्याच दिवसात तुम्हाला तारीख आता ऐकायला येईल की महाराष्ट्रात खूप मोठ्या रोष तयार होणारे राज्यातले लोक सगळ्या रस्त्यावरती येणार की एवढी मोठी खतखत्यात होती फक्त वाट बघते लोक की देतील वाण्या परंतु ही वेगळ्या वेगळ्या बातम्या सरकारचं ऐकून हिव जी पिरितून ती सुटणार आहे पिरितून याच्यामुळे सरकारला सुद्धा खूप मोठा फटका बसणार मात्र समाज माध्यमावरती ज्या पद्धतीच्या पोस्ट येतात व्हिडिओ येत आहेत कॉल रेकॉर्डिंग येत आहेत त्यामधून कुठेतरी या पीडित कुटुंबाला धमकावण्याचा किंवा पीडित कुटुंबावरती दबाव आणण्याचा प्रयत्न केला जातोय का की जसं तुम्ही आता म्हटलं की सुटण्याच्या बातम्या पेरल्या जातात किंवा कॉल रेकॉर्डिंगमध्ये कोणतरी म्हणते की जे बाहेर येणार आहेत सगळं काय व्यवस्थित होणार आहे तर या अनुषंगाने काय पीडित कुटुंबावरती दबाव आणण्याचा हा प्रयत्न आहे आणि युधमागं सुद्धा त्यांनी तेच केले कुणाचं प्रकरण झालं की दबाव आणायचं संतोष भैयाचा असन या कुटुंबावरती दडप करायचा दबाव आणायचा धमक्या द्यायच्या माधव मुंडेचं प्रकरण असं किंवा ते आंधळीचं प्रकरण असे शेकडो प्रकरण आहेत हे दबावच आणायचं तंत्रच यांचं होतं आत्तापर्यंत आणि एक प्रकारे त्यांनी सिद्ध पण केलं त्यांनी त्या दाण्याने की मला तिची आठवण येते म्हणला याचा अर्थ त्यांनी त्यांचं कनेक्शन सिद्ध केलंय की ही याची टोळी आहे आणि ही टोळी त्याच्यासाठी चालवत होता त्याची त्याचा ऐकून नुसत्या तारखी पुढे ढकलतायत त्याच्या प्रॉपर्टीच्या जप्तीची चा। दुसऱ्याच असतात आत्ता बोध यांनी कुलप लवून काढी लावली असती याच्या प्रॉपर्टीवरती आणखीन जप्ती कस काय येत नाही याला वेळ कस काय लागतो मग ह्याच सगळ्या माध्यमातून बहुतेक आणखीनही सरकार त्याच्याच आहारी जाते आहे आणि या कुटुंबावरती दबाव सरकारच आणता म्हणावं लागणार आहे कारण सरकारचं जर सरकारने त्यांना बळ दिलं नाही तर त्यांची काट्टपर्यंत दबाव आणायचे त्यांना तरी आणखीन दिसतंय की सरकार त्यांच्या पाठीशी आणि आम्हाला दिसायला लागले सरकारने त्यांच्या पाठीशी राहू नये आणि इथून पुढे सोशल मीडियावर त्याच्यावर टाकणार आहे ना काही दल पोलीस अधीक्षक कार्यालय ऍक्टिव्ह नाही दुसऱ्या राज्यात का दुसऱ्या जिल्ह्यात यांनी प्रत्येकावरती लगेच गुन्हे दाखल करून त्याला असं जर धिंड काढून झोडपिला ना तर ते सगळे सोशल मीडियाचे प्रकार सुद्धा था थांबतील नसता मग लोक इथून पुढे फडणवीस साहेब तुम्हाला सांगतो जस शस्त्रचं उत्तर दे मग पुन्हा काय म्हणू नका कायदा बिघाड आणि शांतता बिघाड ते होऊ शकतं कारण सहन करण्याच्या खूप मर्यादा असतात आणि मर्यादा पाळायची जबाबदारी आमची एकटीची नाही त्यांची सुद्धा आहे आरोपीच्या संपत्ती संदर्भात अधिवेशन चालू आहे काय मुख्यमंत्र्यांकडे मागणी कराल का की संपत्ती जप्तीच्या संदर्भामध्ये परत काही विषय पुढे झाला नाही गृह मंत्रालय ते करू शकतं ग्रहमंत्रालय मंत्रालय जर चौकशी एखाद्या माणसाची लावायची नसली तरी लावू तर शकत आणि त्याला झेरी सांगून त्यांच्या पक्षात घेऊ शकते हे महाराष्ट्राने उदाहरण या पाच दहा वर्षात बघितले तर गृह मंत्रालय देवेंद्र फडणवीस साहेब त्याची संपत्तीवर जप्ती का आणू शकत नाही का आणू शकत नाही मग तुम्ही जाणून बुजून करतायत का फडणवीस साहेबांनी या अधिवेशनाच्या काळात त्याच्या संपत्तीवरती तात्काळ जप्ती आणावी नसता पुढच्या आंदोलनाचा सामना करायला तुम्ही तयार राहा तर पाटील सर तुम्ही बोलताना सरकार असं म्हणतोय की धनंजय मुंडननं पाठीशी घातवू जाते सरकार पाठीशी घालतंय असं काय धनंजय मुंडन की सरकारला एका आमदारासाठी एवढं सगळं करावं लागतं यांचे काही हिडे एक का पण त्याच्यासाठी लई नीच आहे नाही नीच आहे आणि एखादं बार घोळा खेळात घेतला लेईन तर त्याच्यामुळे घेतेच का का नसता आम्हाला वाटत हे दबण्यासारखे त्याच्या पुढे झिंगूर आहे ते तीन दोन मुख्य उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्री त्याच्यापुढे चिल्लर आहे ते अन डुकल चिल्लर आहे ते असं लोळीला कुंकड बी तर कळून बी नाही त्यांना पण याचा जो काहीतरी दिसतय त्यांचं आणि मग हे अस बायासले ते मी मेघे चाळे करतोय मी हिडव टाकी लेंड्या घाली शेअर पुढे औषध घाली हे असलं बायाच्या वाहनाचं त्याला एका बापाच्या अवलंच असल्याचं जसा नार कुठे हा मानला होता ना कदम एका का आणि चलणार कुठे मर्दाचे काम करायचे याच्याजवळ कारण याला आ, ते चे लिए चे लिए का ते बयाचे हिडो करायला लावतो काय हे करायला लावतं मला याच्या तेच करायला सांगितलं होते तीन प्रकार सांगितले होते त्याला एकतर याच्या जेवणात गोळ्या घाला त्या विषारी गोळ्या आणि याला मारून टाका ते आणि आता बघा एवढा वट होता यांचा आता शेळ्याच्या त्याच्या लेंड्या घेऊन पळायचे यांचा असं वट होता यांचा कचराच केला आणखी लय ढिंगाण करणार यांचा जवळ असे लोकांना त्रास देणार दहशत माझी होणार तोवर यांची पुरी जिरविणारे या हे जर नीट नाही राहिले ना यांची पुरी जिरविणारे आणि यांना संतोष बाहेरच्या प्रकरणात जेलमध्ये घालणार आहे त्यांना दुसरं काम सांगितलं की याच्या गाडी अंगावर घाला आणि तिसरं काम सांगितलं की रेकॉर्डिंग खोट्या बना व्हिडिओ बना करा व्हायरल कारण ते काय असं शिरण येत नाही ना त्याला बदनाम करून टाक माझ्यासाठी लोक भाऊ मी गोरगरीबांच्या लेकरासाठी संतोष बायाच्या प्रकरणात लढू नको का गोरगरीब मराठ्यांसाठी लढू नको त्या बाळा न्याय देऊ नको का मग तुम्हाला मारून टाकणार बदनाम करणार माझा समाज कसा विश्वास ठेवी तू कसले व्हिडीओ बनवणार कसल्या रेकॉर्डिंग टाकून देणार पैशाच्या जोरावर ते माझा समाज विश्वास ठेव ना आणि मी कोणासाठी जीवन वाहून घेतलंय माझं अडाची काढ कोणासाठी गेलेत तुम्ही याच गोरगरीबांच्या समाजाच्या लेकरासाठी केली सगळं डावार लावलंय मी माझा अख्खं कुटुंब आणि मी सुद्धा स्वतः आणि नीच पायद्याचं असली की व्हिडिओ बनवणार टाकणार त्याच्यावर माझा समाज आणि सरकार विश्वास ठेवणार त्यातलं नीच त्याच्यामुळं त्यांचं काहीतरी का। असू शकतं म्हणून मी बेत येतो नसता असे <coughs> लात मारून बाहेर काढत ना त्याला बहुतेक अंदाज येतो आणि नसेल तर त्याला लात मारून बाहेर काढ तुमचं काहीच नसन ना त्याचा तुमचं काही गाबाळ नसतं तर लात मारून बाहेर काढा काय गरज नाही लय ओबीसीचे नेते आहेत भारी भारी त्यांना मोठा करा आणि तुमचा पक्ष पण वाढवा हे की मराठा तुमच्यापासून हळूहळू बाजूला सरकारणारे तुम्हाला एक दिवस दिसणार बघा तुम्ही दिसताय का शेवटच्यासाठी सर... संतोष भैयाचं प्रकरण खूप महत्वाचं दादा शेवटचा सरकारला काय इशारा असेल की आता या संपूर्ण प्रकरणात आरोपी अटक करणं असेल किंवा फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये न्याय मिळणं असेल आणि आरोपीला फासावर जाण्याच्या अनुषंगाने जे तुम्ही बोलताय तर त्या अनुषंगाने काय शेवटी मागणी चार महिन्याच्या आत तुम्ही यांना आता फाशीची शिक्षा द्या कारण चार चार फ्रेम केल्याच्या नंतर चार चिपच्या नंतर दोन चार महिन्याचा वेळ लागतो आम्ही तुम्हाला दोन चार महिन्याचा वेळ देतोय आम्ही कुटुंब नाही तुम्ही ते द्या नसता राज्यातल्या रोषाला तुम्हाला, तुम्हाला सामोरं जावं लागणार राज्यात प्रत्येक चौकात चौकात तुम्हाला साध्या साध्या गावच्या रस्त्यावरती शहरातल्या मोठमोठ्या हवेवरती सगळ्या राज्यात मुंबईसह तुम्हाला लोक रस्त्यावरती दिसतील कारण काल सुद्धा आम्ही ज्यावेळेस पुण्यात मुंबईत बघितलं त्यावेळेस गल्ल्या गल्ल्यातले मराठी एक वाढले तात मुंबई सुद्धा बंद पडू शकते इतक्या ताकदीने मी आंदोलन उभा करणार